गुड मॉर्निंग, सुप्रभात शेतकरी मित्रांनो. आज आलो आहे आपण मोडनिंब बाजारामध्ये. मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारांच्या गायींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळतील. त्यात सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार, घोडेगाव बाजार असे आठवडे बाजार तुम्हाला घर बसल्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील हे कमेंट करून सांगा, आपण तसे व्हिडिओ बनवत जाऊ. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हेही कमेंट करून सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. परितेवाडी.
परतेवाडी का? किती वेताची आहे?
गाय दुसऱ्या दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या वेताची आहे का?
दुसऱ्या येताचे.
पहिल्या वेताला काय चालले?
हा, पहिल्याला नऊ नऊ लिटर चाललं.
पहिल्या वेताला काय चालले? नऊ नऊ. दाताला कसे?
चौशे
चौशे आहे का? काय किंमत सांगताय?
चाळीस.
चाळीस. दे घ्यायची?
द्यायचे पस्तीसला.
होय. मागणी किती झाली आता?
मागणी सव्वीस सत्तावीस पर्यंत मागते.
होय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव सत्तावीस शहात्तर अठ्ठेचाळीस एकोणसत्तर एकोणसत्तर.
पंच्याण्णव सत्तावीस शहात्तर अठ्ठेचाळीस एकोणसत्तर. या कुठल्या गावचा आहे? लवच आहे का? किती वेळ त्याची? पहिल्या रे. किती दिवस टायमिंग आहे? दहा पंधरा दिवस का? काय किंमत सांगतोय? सत्तर रुपये. दाताला कसे? सहा दात आहे का? मोबाईल नंबर सांग तुझा. शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. ठीक आहे. ओ नमस्कार, कुठल्या गावचा आहे? परतेवाडी. किती वेताची?
ही दुधावर आहे.
दुधावर आहे का? पार्टी काय?
हां,
किती किती महिने झाले येऊन?
येऊन झाले तीन महिने.
तीन महिने. किती चालू आहे दूध?
दूध चालू आहे आता एक सहा लिटर.
सहा लिटर का? काय किंमत सांगता याची?
किंमत पंचवीस सांगायची.
पंचवीस. व्यवस्थित किंमत सांगितली. किती किंमत सांगितली पण?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न.
हां सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न. शेतकरी मित्रांनो, पार्टी काय आहे, सहा सहा लिटर दूध चालू आहे. ही किती वेताचे?
दुसऱ्यांदा वेली.
दुसऱ्यांदा वेली का? खाली काय आहे?
कोण आहे?
कोंड आहे का? कशी आहे दाताला ही?
करतात करते आता.
कडदात करते का? हिची काय सांगताय किंमत?
तिचं पंच्याहत्तर सांग.
पंच्याहत्तर का? ठीक आहे. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पडसाळी पडसाळी.
पडसाळी का? किती वेताची?
तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या वेताची आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली?
बारा बारा पिळेल.
बारा बारा. दाताला कशी?
कडे जातो बोलले.
कडे
कडे जातो होती का? किती दिवस टायमिंग आहे हिला?
दहा दिवस आहे माझा.
दहा दिवस आहे का? काय किंमत सांगता हिची?
तुझे नव्वद
नव्वद हजार रुपये. दे घ्यायची.
कधी नाही कमी जास्त.
होय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर एकसष्ट एकसष्ट पंचावन्न.
एकोणऐंशी बहात्तर एकसष्ट एकसष्ट पंचावन्न. हो नमस्कार.
हा नमस्कार भाऊ.
ही किती वेताची?
ही पहिलं रॉय.
पहिलं आहे का? खाली काय आहे?
हा खाली खाली खोंडा खाली दुसरी दुसरी
खोंड आहे का? दात दाताला कसे आहे? दुसरी आहे का? किती झाला हिचा?
चाळीस.
चाळीस हजारात दिली. आलेल्या मूल्य बाजारात पहिला व्यवहार झाला म्हणायचा.
हा हा पहिला एवढा
चाळीस हजार कुठे दिली?
तुळजापूर व्यापारी.
तुळजापूरात दिली का? ठीक आहे, चालतंय. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर एकसष्ट एकसष्ट पंचावन्न
एकोणऐंशी बहात्तर एकसष्ट एकसष्ट पंचावन्न. कितीला दिली म्हटलं ही?
चाळीस.
चाळीसला.
मागणं बिगणं.
ठीक आहे, चाळीस हजार व्यवहार झालाय मुल्लिम बाजार. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
बावीस आहे. बावीस.
बावी का? किती वेताची?
दुसरं येत आहे.
दुसऱ्या वेताची आहे का? हां, पहिल्या वेताला काय चालली?
दोन टाइम बावीस लिटर चालले.
दोन टायमाला बावीस लिटर.
बावीस.
दाताला कशी?
दाताला आता जुळली.
जुळले का? किती दिवस टायमिंग आहे अजून?
पंधरा दिवस टायमिंग आहे.
पंधरा दिवस गेले का? काय किंमत सांगता याची?
एक दहा.
एक दहा. व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होईल.
हो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ऐंशी दहा पन्नास त्रेचाळीस सेहेचाळीस.
ऐंशी दहा पन्नास त्रेचाळीस सेहेचाळीस. ठीक आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वेताची काय आहे. नमस्कार. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
यावले.
यावली का? किती वेताची?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या वेताची का?
हां, पार्टी आहे.
पार्टी काय? किती झाली येऊन?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले का? किती चालू आहे दूध?
तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर का?
हां, पार्टी आहे.
गाभ आहे काय? नाही का?
हां, वीस हजार.
काय किंमत सांगता येईल? वीस हजार.
हां, दाताला चौशे आहे.
दाताला कसे? चौशे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, पार्टी काय आहे, तीन तीन लिटर दूध चालू आहे. पार्टी. ह्यांचा मोबाईल नंबर बी घेणार आहे आपण. किती किंमत सांगितली जी?
वीस हजार.
वीस हजार रुपये का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस झिरो एक सोळा.
अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस झिरो एक सोळा. ही किती येताची?
ही चौथ्यांदा याला झाली.
चौथ्यांदा झाली का?
हम्म.
किती दिवस टायमिंग आहे हिला?
हिला एक दहा दिवस आहेत.
दहा दिवस आहेत का? ही किती चालेल?
ही दहा दहा लिटर पिळते.
दहा हजार लिटर पिळते का? हिची काय सांगता किंमत?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. चौथ्या येताची काय?
हा.
ठीक आहे. हो नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
वरवड.
बरोबर. किती हे पहिलं आहे का?
पहिला रो.
अं, किती दिवस टायमिंग आहे हिला?
हिला एक अं, सहा सात दिवस टाइम आहे.
सहा सात दिवस का? दाताला कसे?
दाताला आदत.
होय, आता आहे. काय चाललं पहिल्या रोला ही?
पहिला रोज आहे.
हां, काय चाललं पहिल्या रोला दुधाला?
दहा अकरा चालेल.
दहा अकरा चाललं का? काय किंमत सांगता याची?
म्हणजे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये.
ठीक आहे. ही किती वेताची?
ही पहिला रोज आहे.
हे बी पहिल्या रोज आहे का?
हम्म.
किती दिवस टायमिंग आहे हिला?
हिला सात आठ दहा दिवस टाईम आहे.
सात आठ दिवस टायमिंग आहे. ही किती चालेल पहिल्या रोला?
ही बी तेवढंच चालेल.
दहा अकरा.
होय.
हिची काय सांगताय किंमत?
ही जी सांगितली एक पंधरा.
एक पंधरा. हिची
ही जी सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो चार पासष्ट डबल झिरो.
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो चार पासष्ट Double zero. बघू शकता शेतकरी म्हणजे पहिला रो आहे, दोन्ही पहिल्यावर आहेत. मोडनिंब बाजारातील टॉपच्या गाई. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्ते. लहूचे.
लवळचे आहे का? अं, जर्सी आहे का?
हो, जर्सी गाय.
अं, किती दिवस टायमिंग आहे?
नाही, पार्टी गाय आहे.
पार्टी आहे का? किती झाली येऊन?
आ, तीन महिने झाले आता येऊन. सहा सात सहा सात चालू आहे.
तीन महिने झालं येऊन सहा सात सहा सात दूध चालू आहे. काय किंमत सांगताय जर्सी?
पस्तीस हजार सांगतो.
पस्तीस हजार रुपये का? दे घ्यायची काय?
काय कमी होईल की थोडंफार.
कमी होईल. ठीक आहे. हे तुमच्याकडे आहे
हां, ही गिर क्रॉस आहे, एच एफ.
कोणती?
एच एफ आहे, गिर क्रॉस आहे.
एच गिर गिर क्रॉस आहे का?
गिर क्रॉस आहे. तिचं वैशिष्ट्य काय माहिती आहे, ही आजारी बिजारी पडत नाही.
हां
आता बा लंपी विम्पी सगळं आला, अजिबात हिला डाग नाही, धक्का नाही.
हां
हा, आजारपणाचं उन्हात उभारली लाखाची भानगड नाही.
हम्म.
हे दुधाला लिटरभर कमी असेल पण सुखाने दूध देणार. <laughs> हा, तरी सहा सात, हा, काय सुद्धा आजार नाही.
कमी असू दे पण सुखान दूध देणार, आजार नाहीत काय? हां, सहा सात लिटर दूध देते.
सहा सात सहा सात चालते एका टायमाला. हा, दोन महिन्याची आहे. ताणी गाय अजून.
पार्टी आहे का ही?
ताणी आहे आता दोन महिन्याची.
दोन महिन्याची आहे का?
हा,
काय किंमत सांगता हिची?
हिची पंचेचाळीस सांगतो.
पंचेचाळीस हजार रुपये का? जर्सीची
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये. ठीक आहे. सांगा तुमचा एकदा.
Seven four one double zero double zero triple one.
Seven four one double zero double zero triple one. ठीक आहे.
पण गोठ्यावर जर आले तर हे पिळून खात्रीशीर देऊ गोठ्यावरती.
हां, पिळून तुम्ही खात्रीशीर चेक करून देणार?
हा, देणार गोठ्यावर जर आले तर.
दोन्ही पिळून देणार तुम्ही?
हा, दोन्ही पिळून देणार गोठ्यावर आले तर.
गोट्यावर आले तर दोन्ही पिळून देणार.
हा.
ठीक आहे. बघत शकता शेतकरी मित्रांनो, जर्सी दोन्ही पिळून देणार ह्यांचं म्हणणं आहे.
हा.
ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ह्यांना.
दुसरं माझ्याकडं कालवडी बी आहेत लेमन हेडच्या. हे टॉप लेमन हेड म्हणून बुल आहे.
लेमन हां
अं, म्हणजे टॉपचा बुल आहे सध्याचा.
हां
ब्रिडिंगवर पण काम करतो. माझ्या गोठ्यावर सगळं जर्सीचाच गोठा आहे माझा.
होय का?
सहा सात जर्सी लाल तांबड्या गाई आहेत.
ठीक आहे. नमस्कार. नमस्कार म्हणलं. कुठल्या गावचं आहे?
मेंढापूर.
मेंढापूर का? ही कुठल्या जातीची ती?
जर्शी.
जर्सी का? किती वेताची आहे जर्सी?
पहिला रो.
पहिला रोय काय? किती दिवस टायमिंग आहे अजून हिला?
दहा दिवस.
दहा दिवस का? काय चालेल जर्सी पहिल्या रोला?
माल बघून
माल भाऊ का? काय किंमत सांगता येईल?
पंच्याहत्तर हजार सांगतो.
पंच्याहत्तर हजार रुपये का? आणि ही ती कुठल्या येताची?
तुमची तीच पहिला रो हो.
ही किती वेताची? ही पहिल्या रोय का?
हां, ती नाही आपली नव्हती.
आणि ही हां तुमच्याकडे नाही काय?
आपली नव्ह.
ही पहिल्या रोय म्हणताय काय?
हां,
हिची काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तर वीस छत्तीस सदतीस चौसष्ट.
शहात्तर वीस छत्तीस सदतीस चौसष्ट का? जर्सी. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
परतवाडी.
परतीवाडी का? किती आणली ते आज?
हम्म. तीन आहे त्या.
तीन आहे त्या का?
हां, कर्जात करते दुसऱ्यांदा आहे.
ही कशी आहे दाताला? दुसऱ्या वेताची आहे का? पहिल्या वेताला काय चालली?
हां, पहिल्यांदा अकरा बारा अकरा बारा पिळे.
अकरा बारा अकरा बारा.
हम्म.
कडदात करते का?
कर्जात करते.
किती दिवस टायमिंग आहे हिला?
आता एक आज सत्तावीस नऊ महिने पूर्ण होते ते, पण वरचा दिवस
नऊ महिने सत्तावीस तारखेला पूर्ण होते. तर काय किंमत सांगता हिची?
तिचं ऐंशी हजार रुपये
ऐंशी हजार रुपये. ही तुमच्याकडेच आहे.
आपले.
ही किती वेताची?
ही तिसऱ्यांदा वेली.
तिसऱ्या म्हणजे वेली आहे.
हां,
किती झाले विऊन?
एक आठ दिवस झाले येऊन.
आठ दिवस झाले का? खाली काय आहे?
होंड आहे.
तोंड आहे का?
हां,
किती चालू आहे दुधीचं?
आता सात आठ निघतंय.
सात आठ लिटर का?
हां,
हिची काय सांगताय किंमत?
तिचं ना पंचावन्न सांगायचे.
पंचावन्न सांगलाय. सांगायची पंचावन्न, दे घ्यायची
हां, आपल्या हिशोबात आले एक देऊन टाकायचे.
देऊन टाकायची. ही किती वेताची कली?
ती पहिला रोज.
पहिलं रे का? किती दिवस टायमिंग आहे हिला?
हम्म. त्याला एक दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दहा बारा दिवस का?
हां, दाताला ते चार दात आहे.
दाताला कशी? चार दात आहे का? काय किंमत सांगता हिची पहिल्या रूला?
हम्म. तिची सा साठ हजार सांगायचं, लय नाही.
साठ हजार सांगायची.
हम्म.
व्यवस्थित किंमत सांगितली तुम्ही.
हम्म.
मोबाईल नंबर सांगाय मग तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
हम्म.
ठीक आहे. ही जी पहिल्या रोजी काय किंमत सांगितली?
साठ हजार
साठ हजार रुपये. ही जी ऐंशी हजार.
ऐंशी हजार तिचे पंचावन्न हजार.
आणि ही विले विले नाही पंचावन्न हजार रुपये. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठल्या गावचा आहे?
लव पिंटू मांदे.
लवळ का?
हम्म.
किती वेताची ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे.
हा,
काय चालली पहिल्या रो दुसऱ्या वेताला काय चालली?
बारा लिटर.
बारा लिटर.
हम्म.
दाताला कशी?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का? काय किंमत सांगता याची?
किंमत पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. दे घ्यायची
ते घ्यायची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी का? ही समोरची किती वेताची?
ते तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दुसऱ्या वेताला काय चालली?
अकरा लिटर.
अकरा लिटर.
हम्म.
दाताला कशी ही?
सहा दातच आहे ती.
सहा दात आहे. हिची काय किंमत सांगताय?
त्याची एकदा.
एक दहा. हा, ही समोरची किती वेताची?
हे तिसऱ्या हाताची.
तिसऱ्या वेताची आहे का? हिला किती दिवस टायमिंग आहे?
त्याला बारा तेरा दिवस.
बारा तेरा दिवस का?
बारा तेरा लिटर दूध.
बारा तेरा लिटर दूध आहे. यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा बारा दिवस.
दहा बारा. हिची काय किंमत सांगताय?
त्याची किंमत पंच्याहत्तर.
पंच्याण्णव पंच्याहत्तर हजार रुपये का?
पंच्याहत्तर हजार. हम्म. हा.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंधरा चौऱ्याण्णव.
ठीक आहे.